आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
श्रीराम.
तेच मनाला काबूत ठेवणारे, महातेजस्वी, बलवान, धैर्यवान आणि जितेंद्रिय आहेत. ते धर्म जाणणारे, सत्यवादी, प्रजेच्या हितसाधनेत असणारे यशस्वी, ज्ञानी आणि पवित्र आहेत. ज्या प्रकारे नद्या समुद्राला येऊन मिळतात त्याच प्रकारे सर्व गुण श्रीरामांना येऊन मिळतात. तुम्ही देखील त्या इतिहासाचे एक महत्त्वपूर्ण पात्र असाल.
परंतु तुम्ही तर मला हे सांगितलंच नाही की त्या इतिहासाचा नायक कोण असेल.
आता मी तुमच्या त्याच प्रश्नाचं उत्तर देतोय की ज्या गुणांचं तुम्ही वर्णन केलं त्या समस्त गुणांना धारण करणारे आज तिन्ही लोकात एकच महापुरुष आहेत.
कोण आहेत ते?
ते इक्ष्वाकू वंशात जन्मलेले आहेत आणि या जगात श्रीराम या नावाने प्रसिद्ध आहेत.
श्रीराम.
तेच मनाला काबूत ठेवणारे, महातेजस्वी, बलवान, धैर्यवान आणि जितेंद्रिय आहेत. ते धर्म जाणणारे, सत्यवादी, प्रजेच्या हितसाधनेत असणारे यशस्वी, ज्ञानी आणि पवित्र आहेत. ज्या प्रकारे नद्या समुद्राला येऊन मिळतात त्याच प्रकारे सर्व गुण श्रीरामांना येऊन मिळतात. ते गांभीर्यात समुद्र आणि धैर्यात हिमालया समान आहेत. ते भगवान विष्णूंसारखे बलवान आहेत. ते क्रोधसमयी काळाग्नी समान आणि क्षमा करताना पृथ्वी सदृश्य आहेत. आपल्या पित्याला दिलेल्या वचनाखातर 14 वर्षांचा वनवास पूर्ण करून आल्यानंतर आता आत्ताच त्यांचा राज्याभिषेक झाला आहे आणि यावेळी त्यांची प्रजा रामराज्याचं सुख भोगत आहे. श्रीरामकथेहून सरस जगात दुसरी कोणतीही कथा होणे शक्य नाही. महर्षी, काय सांगू तुम्हाला, ही श्रीरामकथा अपूर्व आहे, अनुपम आहे, कल्याणकारक आहे, सुखकारक आहे.